नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण इथे लहान मुलांचा म्हणजे जे नवजात बालक आहेत त्यांच्या कावीळबद्दल इथे बोलणार आहोत. नवजात बालकांना जो कावीळ होतो आणि तो कावीळ झाल्यानंतर आपण कुठली उपचार पद्धती घ्यायला पाहिजे, आपण स्वतः त्यांची काय काळजी घेतली पाहिजे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जेव्हा लहान बाळांचा जन्म होतो, नवजात बालकं जेव्हा जन्माला येतात त्यावेळेला प्रत्येक बाळकाला म्हणजे 100% मुलांना हा कावीळ हा होणारच असतो, होतच असतो. आणि कावीळ होणं ही एक नॉर्मल प्रक्रिया आहे, त्याच्यात घाबरून जाण्यासारखं काहीच नाही आहे. फक्त आपण काळजी व्यवस्थित घेतली तर ते गंभीर रूप धारण करत नाही, पण आपण जर स्वतः उपचार केले तर ते गंभीर रूप धारण करू शकतं. मेन म्हणजे हॉस्पिटलमध्ये आपल्या बाळाचा जन्म झाल्यानंतर त्यांना प्रत्येक हॉस्पिटलमध्ये लहान मुलांचे जे डॉक्टर्स आहेत स्पेशलिस्ट ते येतात तपासायला, आणि जर आले नाही तर त्यांना कृपया सूचना करून द्या की आमच्या मुलाला, आमच्या बाळाला लहान मुलांचे जे डॉक्टर आहेत स्पेशल त्यांना बोलवा आणि एकदा बघून घ्यायला लावा. ते आपल्याला बरोबर 72 तास म्हणजे 2 ते तिसऱ्या दिवसापर्यंत अंडर ऑब्झर्वेशन बाळाला आणि आईला ठेवतात. त्यांच्यासमोर कुठल्या प्रक्रिया होत आहेत बाळामध्ये, बाळाचे सगळे रुटीन्स व्यवस्थित आहेत का हे चेकअप करतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळतं हा काविळाची सुरुवात ही कधी झालेली असते. कधी कधी नॉर्मल डिलेवरीमध्ये तिसऱ्या दिवशी आईला आणि बाळाला घरी सोडण्यात येतं, त्याच्यानंतर 5व्या दिवशी बाळाला आणि आईला दवाखान्यामध्ये फॉलोअपसाठी बोलवलेलं असतं. फॉलोअपला गेल्यानंतर खूप वेळा बऱ्याचशा बालकांना 100% बालकांना कावीळ झालेला आहे असं डिटेक्ट करतात. कावीळ झाला आहे म्हटल्यावर आपण घाबरून जातो, त्याच्यात घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. ती एकदम नॉर्मल प्रक्रिया आहे. आपल्या बाळाचं शरीर हे विकसित नसतं, विकसित होताना त्यांच्या शरीरामध्ये जे बदल होत असतात त्यामुळे तो कावीळ हा होत असतो आणि त्यामुळे त्याच्यात घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. जेव्हा आपल्याला डॉक्टर सांगतात की कावीळ झालेला आहे पण त्याची टक्केवारी कमी आहे आणि घाबरण्यासारखं काहीच नाही आहे, फक्त बाळाला सकाळच्या कोवळ्या उन्हात 10 ते 15 मिनटं ठेवा, फक्त 10 ते 15 मिनटे. आपण काय करतो, कोवळ्या उन्हात ठेवायला लावलं आहे म्हणून आपण कधीही ठेवतो, 9 वाजेच्या नंतरही ठेवतो. 9च्या नंतर हे खूप प्रखर आणि कडक ऊन असतं आणि त्याच्यामुळे आपल्या बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपण डॉक्टरांनी सांगितलेले सगळे जे काही टिप्स आहेत त्या व्यवस्थित फॉलो करायच्या असतात. फक्त कोवळ्या उन्हात म्हणजे फक्त कोवळ्या उन्हात 10च मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर बाळाला आपलं जे काही रुटीन आहे ते करायची.
तसं तर बघायला गेलं कावीळमध्ये कुठलेही औषधं नाहीत, काहीच नाहीत. फक्त डॉक्टरांनी जेव्हा बाळाला ॲडमिट करतात तेव्हा ते फोटोथेरपी देतात. कधी ॲडमिट करावं लागतं? जेव्हा त्यांच्या तळव्यावर व तळपायांवर दोन्ही ठिकाणी जास्त पिवळपणा असेल, ते फक्त डॉक्टरांना कळतं की ह्याची किती लेवल आहे. पण जर लेवल त्यांना समजत नसेल आणि खूप जास्त कावीळ वाटत असेल तर ते ब्लड टेस्टला देतात, त्याचा रिपोर्ट येतो आणि तिथे किती टक्के कावीळ बाळाला जास्त झालेला आहे का हे समजतं आणि ते आपल्याला हॉस्पिटलाइज करायचं सांगतात. हॉस्पिटलमधले कुठलंही औषध दिलं जात नाही, फक्त बाळाला फोटोथेरपी दिली जाते. त्यांची काचेची पेटी असते हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची एक लाईट लावलेली असते, ती गरम नसते, ती थंड असते. फक्त त्यांची विशिष्ट एक उपचार पद्धती आहे आणि ती आपण फॉलो करायला पाहिजे. जर आपण डॉक्टरांचं ऐकलं नाही, झाडाचा पाला, जडीबुटी आपण जर बाळाला दिलं तर ते खूप चुकीचं आहे आणि आपल्या बाळाला त्याच्यापासून धोका होऊ शकतो. मोठ्यांच्या कावीळचा आणि लहान मुलांच्या कावीळचा काही एक संबंध नाही आहे, ते दोन्ही कावीळ अगदी वेगळे आहेत आणि म्हणून आपण ते उपचार पद्धती जी डॉक्टर सांगतात तीच आपण फॉलो करायला पाहिजे. आणि जर आपण ती फॉलो केली नाही तर आपल्या बाळाला कावीळ हा खूप जास्त होऊन त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. कधी कधी कावीळचं प्रमाण एवढं असतं की एकदा 2 दिवस ॲडमिट केल्यावर त्याला फरक पडतो. कधी कधी कावीळचं प्रमाण एवढं जास्त असतं की 2-3 वेळासुद्धा ॲडमिट करावं लागतं. जसं डॉक्टर सांगतील तसं आपण डॉक्टरांच्या सांगितल्याप्रमाणे वागायला पाहिजे, जेणेकरून आपल्या बाळाचा कावीळ हा बरा होईल. कावीळ झाल्यानंतर आपल्याला जर डॉक्टरांनी सांगितलं की याचं प्रमाण जास्त नाही तर घरी तुम्ही उपचार पद्धती मनाने करू नका, कुठल्याही लाईटमध्ये ठेवू नका, कुठल्याही उन्हामध्ये जास्त ठेवू नका, कुठलेही औषधं वापरू नका. फक्त डॉक्टरांनी दिलेलं D3, vitamin D3 हे औषध द्या आणि बाळाला आईचं दूध पुरेपूर मिळतं आहे का याच्याकडे लक्ष ठेवा. जर आपल्या बाळाच्या आईला जर दूध पुरेपूर नसेल तर कावीळ हा जास्त होऊ शकतो. तुम्हाला माहीत नसेल पण आईच्या दुधामध्ये एवढी ताकद आहे की आईचं दूध पिल्यानंतर प्रतिकारशक्ती एवढी होती की त्यांना जे काही रोग होतात जन्मल्यानंतर, जे काही व्याधी त्यांना जडतात त्या सगळ्या आणि सगळ्या आईच्या दुधामुळे कमी होतात. आईला जर दूध भरपूर असेल, बाळ जर भरपूर दूध पित असेल तर कावीळही त्या दुधामुळे चांगला होऊ शकतो, बरा होऊ शकतो. म्हणून डॉक्टर सांगतात की फक्त आईच्या जेवणामध्ये भरपूर लिक्विड प्रोव्हाइड करा, जेणेकरून बाळाला भरपूर दूध येईल आणि दूध आल्यानंतर जे दूध बाळ पूर्ण पिणार आहे आणि त्याचं पोट बरोबर भरणार आहे त्या दुधाने बाळाचा हा कावीळ बरा होणार आहे, जर नॉर्मल असेल तर.
जर 100 बालकांना कावीळ झाला असेल तर फक्त 10 बालकांना ॲडमिट करायची गरज पडते, बाकी 90 बालकं ही घरीच नीट होतात, कारण त्याचं प्रमाण एवढं जास्त नसतं. आणि म्हणून आपण हे जाणून घ्यायचं असतं की आपल्या बालकाचं कावीळ होण्याचं प्रमाण हे किती आहे हे आपल्याला डॉक्टरच सांगतील आणि डॉक्टरांच्याच सल्ल्याने चालायचं असतं. घरी पाठवलं तर घरगुती उपचार करू नका, जेवढं डॉक्टरांनी सांगितलं आहे तेवढंच करा. आणि पुरेपूर बाळाला दूध मिळतं आहे का आईचं ह्याच्याकडे लक्ष ठेवा आणि आईचं दूध वाढवण्याकडे लक्ष ठेवा, जेणेकरून पुढेही सुद्धा आपल्या बाळाला आईचं दूध भरपूर मिळाल्यामुळं पुढेही कुठलेही त्रास होणार नाही याची भरपूर काळजी घ्यायची. 6 महिने तरी बाळाला फक्त आईचं दूध पाजा, म्हणजे जे पुढच्या व्याधी आहेत त्या होणार नाहीत. आणि कावीळ तर अगदी नॉर्मल गोष्ट आहे आणि ती होतेच, म्हणून काहीच घाबरून जायचं गरज नाही. जेव्हा आईचं प्रेग्नेंट होते तेव्हाच आईचे जे ब्लड वगैरे चेक केले जातात, तेव्हाच डॉक्टरांना कळतं की कावीळ होणार आहे किंवा नाही. तेव्हापासूनच आपण आपली मनाची तयारी करायची. डॉक्टर आपल्याला सांगत नाहीत, परंतु त्यांना माहीत असतं आणि त्याच डॉक्टरांकडे आपण ट्रीटमेंट घेतल्यानंतर डॉक्टरांना माहीत असतं आणि डॉक्टर बरोबर आपल्या ज्या लहान बाळाची काळजी घेतात आणि ते आपल्याला सांगतात. फॉलोअपला बोलवल्यावर बरोबर 5व्या दिवशी 4थ्या दिवशी आपण जायचं आणि जर हॉस्पिटलमध्ये असतानाच जर कावीळ झाला असेल तर तो किती टक्के आहे तो चेक करायचा. आणि अशी सगळी जर आपण काळजी घेतली तर आपल्या बाळाला जो कावीळ होणार आहे त्याच्यापासून काहीच घाबरून जायचं काम नाही आहे आणि अगदी बरोबर व्यवस्थित हा कावीळ बरा होणार आहे. मी हे सगळं माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून सांगत आहे की माझ्या नातूलासुद्धा कावीळ झाला होता, पण डॉक्टरांनी सांगितलेली फोटोथेरपी 2 दिवस दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी घरी सोडण्यात आलं आणि त्यानंतर बाळाला कधीच काही त्रास झाला नाही. आणि असं कुठेही झालेलं नाही आहे की बाळाला कावीळ झाला आणि त्याच्यापासून खूप असं डेंजर काही त्याचे परिणाम झाले. पण आपण जर डॉक्टरांचे सल्ले फॉलो केले तर, जर फॉलो केले नाही तर आपल्या बाळाचा कावीळ हा डेंजर असू शकतो आणि त्याचं डेंजर स्वरूप होऊ शकतं. असेच नवनवीन टिप्स घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.